लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु.
जय गुरु,
आज आपल्यासोबत तळेगाव श्यामची पंत येथील एक सद्गृहस्थ आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष श्री समर्थ लहानुजी बाबांचे तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे सुद्धा दर्शन घेतलेलं आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय गुरु, जय लहान.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
मारुती बाळकृष्णराव मुरकुटे, मारुती बाळकृष्णराव मुरकुटे.
मूळ गाव कुठलं आहे तुमचं?
मुळगाव माझं प्रॉपर तसं जमीन कारला नागपूर.
अच्छा, तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबाच्या दर्शनाचा ध्यास कसा लागला हे सांगा सर्वात आधी.
वडिलांना हो. आणि मी लहानपणी कारल्यावरून त्या ठिकाणी जात असो.
हो हो
बाबांचं कोणी म्हणजे अमृत दे, त्याचा लाभ होय.
हो.
त्यामुळे मग मला तर जिद्द लागली, मग मी सारखा देत गेलो, जात गेलो आणि खूप असं परिचय झाला का खूपच.
हो. हो हो.
मग दर महिन्याला दुसऱ्या तिसऱ्या महिन्यात जात होतो.
हो.
आणि गेल्यानंतर बाबाचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन सगळ्यांना खूप आनंद वाटायचा.
हम्म.
काळी मारली, काही तंबाखू आणला काय म्हणायचं, तंबाखू द्यायचं, खूप प्रेम करायचं.
हो. हो. हो.
तेवढ्यात एक दुरुस्त आला, लग्न जुळत नाही म्हणून.
हां.
तर त्यांनी तिरंगी दान दिले, 3 आणि 2 5, 3 एखाद्या हातात दिले आणि एखाद्या 2 दिले.
हां. हो.
तर त्याचं ताबडतोब लग्न जुळलं आणि त्यानं वरली मटका लावला.
हो. हो.
त्याला म्हणजे पूर्ण लग्नाचा खर्च आला. पुन्हा नवरा बायको ते दोघे उभय, त्यांच्या बाप आणि आई हे दर्शनाला आले होते.
हो. हो.
इथपर्यंत माहीत आहे. दुसरी गोष्ट, ते रामचंद्र चंद्रभान नावाचा म्हातारा होता, बाबाची आंघोळ करायला.
असं का? बरं. हम्म.
त्यांनी एक दिवस मला काय म्हणे, तू म्हणे इथं आला म्हणे, जेवण करतो म्हणे. मी म्हटलं बाबा दोनच दिवस झाले, माझ्या परेशानी यावेळेस म्हणून आलो.
हम्म.
मग ते म्हणे जाय म्हणे इथून म्हणे. त्यांना म्हटलं मी जात नाही, तुमच्या बापाचं घर आहे असं बोललो त्यांना. ते रात्री बिमार पडले आणि त्याला युरिनमध्ये नेऊन ठेवलं.
हां. हो.
तिथं मी स्वप्नात गेलो म्हणते, का ते कोणी आलं म्हणते त्यांना, तुम्ही त्यांना सांभाळा आणि त्यांना गादीगीच्या झोपाले.
हो. हो.
नंतर तो गादीगीत दिली. नंतर 2 दिवस मुक्काम केलं, मग निघून आलो.
हो.
निघून पुन्हा दुसऱ्या महिन्यात गेलो.
हो.
तर असं करता करता म्हणजे बरंचसं म्हणजे नेहमी दर्शन व्हायचं.
हो.
तुकडोजी महाराज आले शेवटी, म्हणजे कोणतं साल होतं साल नाही आठवत, जिवंत असताना बाबा आले.
बरं. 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 हम्म.
मग दोघांचं त्यांचं म्हणणं असं होतं ते होत त्याची बहीण लाईना लाईना म्हणजे लाईना म्हणून सोडून दिलं.
हम्म. हो.
आणि एकदम का आहो काव दोघे भाऊ गुरुबंधू आहे या अडकुजी बाबाचे, आहो काव म्हणायला लागले.
हो.
खूप आनंद वाटला, खूप म्हणजे हर्ष झाला.
हां.
आहो काव म्हणलं 2 घंटे भाषण झालं, 2 तुम्ही जाणार आहो, ते सांभाळ करतो, नाही नाही अजून काही वेळ आहे असं त्यांनी पण त्यांच्या भाषेत ते बोलले, म्हणजे मराठीमध्येच.
हो का? हां. हो, हो. हो.
आणि तिथून मग यज्ञ झाला त्या ठिकाणी. यज्ञ झाल्यानंतर मग समाप्त झाली.
असं का? हो.
मग आम्ही निघून आलो.
असं का?
आता नेहमी जात असतो मी, कधी आठवण आली की जातो.
अच्छा. काय वय आहे तुमचं आता?
माझं 75. हां, 75.
75 वर्ष वय आहे. म्हणजे एकंदरीत महाराजांचा कृपाप्रसादच तुम्हाला लाभला.
चांगल्या तऱ्हेनं
असं काय?
त्याच्या प्रसादानंच मी एवढं म्हणजे म्हणजे कोणत्याही गोष्टीचं म्हणजे मी आशा लोभ ठेवला नाही. जे आहे ते समाधानात पूजा करून टाका, जे होते माझ्यानं सर्व करतो.
हो. हो. असं.
आणि खूप फिरलो मी जगन्नाथ, इकडे बनारस वगैरे, खाटूश्याम, त्याचप्रमाणे जयपूर, राजस्थान,
हो. हं.
शिर्डी, शेगाव, पंढरपूर, बॉम्बे, म्हणजे पुष्कळ ठिकाणी परिचय आहे.
असं. तरुणपणात कोणता व्यवसाय करायचे मग?
माझा तरुणपणामध्ये एअर कटिंग सलूनचं दुकान होतं इथं चांदूर रेल्वेला.
कुठे? अच्छा.
चांदूर मग इथे भारसोळ्याला आलो, मामा नसल्यामुळे भारसोळ्याला आलो.
बरं.
3-3.5 एकर शेती भेटली मामा नसल्यामुळे.
हो.
आणि तिथून मग आम्ही इथं स्थायिक झालो. आता शेती आहे आणि मग ते स्वतःचं दुसरं मकान विकून टाकलं.
हो. असं काय?
बाकी अजून काय सांगा सांगा. बाकी इथं मग चांगलं व्यवस्थित चाललं.
बरोबर.
मग हेच ध्यास लागला मला.
हो.
मग टाकलं केलं बाबा नमस्कार.
पूजापाती वगैरे तुम्ही आता करता.
हा पूजाबद्दल सर्व
असं काय? म्हणजे लहानुजी बाबांच्या कृपा प्रसादाने हे सुरू आहे.
सत्यनारायण त्यांच्याच कृपापासून घडलं आहे.
हो, हो.
ते स्मरण केलं का ते स्वप्नात दिसते मला.
अजूनही.
आणि हो दोन्ही दर्शन म्हणजे आठवण झाली का ती मूर्ती असतेच, ती मूर्ती आहे.
अच्छा. हो, हो.
आणि असे खूप त्यांची अनंत उपकार आहे. जास्त अनुभव पुष्कळ आहे सांगण्यासारखं, पण आता सांगता येत नाही, कारण त्यांच्या कृपाप्रसादाने मी बरा आहो.
हो, हो. बरोबर आहे. बरं आहे. तर दादाजी, तुम्ही थोडक्यात का होईना जो अनुभव प्रसंग तुम्ही सांगितले, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा आणि लहानुजी बाबांचा जो संवाद झाला त्याचे साक्षीदार तुम्ही आहात.
हो, साक्षात
आणि बाबांनी जो काही तुम्हाला कृपा प्रसाद दिला या बळावर तुमचं हे कार्य आता सुरू आहे.
बरोबर आहे,
अजूनही तुम्हाला साक्षात स्वप्न दृष्टांत सुद्धा बाबा देतात.
चालू दिसतच आहे.
तर जो काही अनुभव प्रसंग सांगितला याकरता मी तुमचा आभारी आहोत.
धन्यवाद, धन्यवाद.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय.
संत तुकडोजी महाराज की
सब संतन की जय.
जय. की.